रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत सोलापूर येथून. मित्रांनो, जानेवारीच्या तुलनेमध्ये रोज 6500 क्विंटलने कांद्याची आवक ही कमी येत आहे आणि सोलापूर येथे कांद्याच्या बाजारभावामध्ये 500 रुपयांची सुधारणा क्विंटलमागे बाजारभावामध्ये सध्या झालेली आहे. तर मित्रांनो, नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे पाहूयात. गतवर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला, त्यामुळे कांदा पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. यंदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवकही कमी होत आहे. जानेवारीच्या तुलनेत सध्या दररोज सरासरी 6500 क्विंटल कांद्याची आवक कमी होत आहे. त्यामुळे दरात प्रति क्विंटल मागे 500 रुपयांची वाढ झाल्याचे आडत व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. गतवर्षी खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामात जिल्ह्यात 55,000 हेक्टरवर कांद्याची लागवड झाली होती, परंतु अति पावसाचा फटका बसल्याने कांद्याचे मोठे नुकसान झाले. जानेवारी महिन्यात रोज सरासरी 250 ट्रकमधून 25,000 क्विंटल कांद्याची आवक होत होती. आता फेब्रुवारीत सरासरी 185 ट्रकमधून 18,000 क्विंटल कांद्याची आवक होत आहे. सध्या यार्डात सोलापूर जिल्ह्यासह जळगाव, अहिल्यानगर, धाराशिव, लातूरसह आंध्र प्रदेश, तेलंगणा व कर्नाटक राज्यातून रोज सरासरी 125 ट्रक कांद्याची आवक ही होत आहे. दर प्रति क्विंटलसाठी 300 ते जास्तीत जास्त 4200 रुपयापर्यंत आहेत. सरासरी दर 2000 रुपयापर्यंत आहेत. सरासरी दरात क्विंटलमागे 500 रुपयांची वाढ झाल्याचे विभाग प्रमुख नामदेव सेजाळे यांनी सांगितले. एप्रिलपासून उन्हाळी हंगामातील नव्या कांद्याची आवक यार्डात सुरू होणार आहे. सध्या सर्वत्र कांद्याचे उत्पादन कमी आहे, त्यामुळे आवकही कमी आहे. एप्रिलपासून कांद्याची आवक वाढू शकेल, मात्र दर स्थिर राहतील असा अंदाज आहे, अशी प्रतिक्रिया सागर बिराजदार, कांद्याचे आडत व्यापारी, सोलापूर यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याकडील नवीन कांदा कधी बाजारात येऊ शकतो, कमेंट बॉक्समध्ये आपण याची माहिती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.